हॅलो,
फोटो काढून दिला मोबाईल.
बाहेर आवाज येते का? बाहेर आवाज येते?
हा, येतोय येतोय येतोय.
उपस्थित सर्व श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, आज सन्मित्र सेवा संघ, माता रमाई महिला मंडळ तसेच सन्मित्र बुद्ध विहार या बुद्ध विहारामध्ये गेल्या तीन महिन्यापासून हॅलो हॅलो बाहेर आवाज येते?
थोडं इकडे जा, इकडे जा थोडंसं.
गेल्या तीन महिन्यापासून
इकडे इकडे तुम्ही इकडे उभे राहा.
या विहारामध्ये वर्षवासाचा कार्यक्रम सुरू आहे, ग्रंथ पठणाचा कार्यक्रम सुरू आहे आणि तीन महिने महिला मंडळाने सर्व उपासक उपासिकांनी अष्टशीलाचं धारण करून त्याचं परिपूर्ण पालन करण्याचा प्रयत्न केला. भिक्खू संघ वारंवार या ठिकाणी त्यांना भेट देऊन त्यांचं प्रोत्साहन केलं आणि या वर्षवास सांगता समा वर्षवासाचा सांगता समारोप पूजनीय भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित भदंत करुणासागर, भदंत बोधिशील, भदंत बोधिधम्म, भदंत निर्वाण, भदंत रत्नबोधी, भदंत यशपाल, भदंत आकाश बोधी, भदंत महानाम, भदंत अतुल रत्न, भदंत अतुल बोधी, भदंत हर्षबोधी, भदंत मोगल्लान आणि भदंत वीरत्न बोधी आणि संपन्न झाला. यानंतर भिक्खू संघाला विनंती आहे की आपण सर्वांनी तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा पुष्प धूप दीप प्रज्वलित करून पूजन करावं. सर्व भिक्खू संघांनी उभं राहावं.
तुम्ही ऐका ना, तुम्ही उभे राहा, वाटलं खाली वाटलं.
भिक्खू संघ या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा पुष्प धूप दीप प्रज्वलित करून पूजन करत आहे.
महिला मंडळ ज्यांनी मेहनत घेतली त्यांनी या इकडे. सर्वांनी घेतली त्यांना माहिती नाही, पण तरी पण या इकडे.
राहू द्या, राहू द्या, काहीच सगळे एकमेकाला हात लावून. मेहनत समाजाची आहे. नाही, राहू द्या, महिलांनाच करू द्या.
अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. गन्ध गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नेतं बुद्धेन मेतेन लभामि मोक्षं. पुप्पं विलायति यथा हि धम्मे कायो तथा याति विनाशभावं. घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवं धातोः धातुगर्भे लङ्काय जम्बुदीपे तिरसपुरवरे नागलोके च धूपे सब्बे बुधस्स बिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुबन्धे सब्बे विबुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि. वन्दामि चैत्यं सब्बं सब्बठानेषु पतिष्ठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. यस्स मूले निसिन्नो वा सब्बारी विजयं तथा पत्तो सर्वयुगं सत्ता वन्दे.
सकल
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
त्यानंतर माता रमाई महिला मंडळ
भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा.
यांना सूचना करतो की त्यांनी सुद्धा तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. तसेच सन्मित्र सेवा संघ उपासक उपासिका यांनी सुद्धा येऊन तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. भिक्खू संघाला विनंती आहे की आपण विहाराच्या समोर मंडप टाकले आहे, तिथे जाऊन आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
थांबा ना.
रमाई महिला मंडळ आणि सन्मित्र सेवा संघाच्या उपासकांनी समोर येऊन विहारात येऊन तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. भिक्खू संघाला विनंती.